नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री संपदा कुलकर्णी हिला कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण तिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. अभिनय आणि निवेदन या कलाकारांबरोबरच डान्स आणि लेखनामध्ये आपला ठसा उमटवला आहे. मराठी चित्रपट, मालिका तसेच हिंदी चित्रपटांमध्ये देखील संपदा कुलकर्णी यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. अनेक कलाकृतीतून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. संपदा कुलकर्णी या सध्या आपल्या कोकणातील गावी नवऱ्यासोबत शेती करताना दिसत आहे. एक विरगुळा म्हणून त्यांनी शेती क्षेत्राकडे उचललेले हे पाऊल पाहून सर्वांना प्रेरणा मिळते. तर त्यांची लेक कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठमोळी अभिनेत्री संपदा कुलकर्णी यांच्या मुलीविषयी जाणून घेऊया. त्यांची लेक ही देखील मराठमोळी अभिनेत्री असून अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. संपदा कुलकर्णी यांच्या मुलीचे नाव sharvariKulkarni असे आहे. सोनी मराठीवरील आनंदी हे जग सारे या मालिकेत तिने महत्त्वाची भूमिका साकारली होती. शिवाय कॉलेजमध्ये असताना अनेक नाट्यस्पर्धा तिने साकारल्या आहेत. शर्वरीने झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. झी मराठीचा प्लॅटफॉर्म मिळाल्याने शर्वरी आपल्या भूमिकेबाबत खूपच उत्सुक असते. sharvariKulkarni विवाहित असून तिच्या पतीचे नाव विभव बोरकर आहे. तिने झी मराठीच्या मालिकेमध्ये शलाका ही लोकप्रिय भूमिका साकारली. ही भूमिका तिने तिच्या अभिनयातून चांगलीच वठवलेली पाहायला मिळत आहे. शर्वरीने आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रामध्ये आपल्या कलेचा ठसा उमटवला आहे. ती मराठी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी ओळखली जाते. तर मित्रांनो, आपल्यांना मराठमोळी अभिनेत्री संपदा कुलकर्णी यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली आणि आपल्यांना अभिनेत्री संपदा कुलकर्णी आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.